नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा टेक्निकल या किशोर चॅनलवर. आजचा व्हिडिओ आपला असणार आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या याच्यासाठी पात्रता निकष काय, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि कशाप्रकारे या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकतात. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचतील. चला तर कुठलाही उशीर न करता सुरू करूया आजचा व्हिडिओ, ज्याची मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. महाराष्ट्रातील जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना राज्य सरकार मोफर मोफत संपूर्ण भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी एक उत्तम संधी निर्माण करून देत आहे. राज्य सरकारने ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक प्रमुख योजना आहे. तर या योजनेसाठी आता सरकारने उद्दिष्ट ठेवले ते म्हणजे आध्यात्मिक कल्याण वाढवावा, सामाजिक समावेश आणि सांस्कृतिक संरक्षण महाराष्ट्राचं आणि आरोग्य आणि निरोगीपणा राहावा यासाठी राज्य सरकारने ही योजना सुरू केली. आता याचा निकष काय, तर यामध्ये तुम्हाला वयोमर्यादा जी जी आहे ती साठ वर्षे किंवा त्याहून अधिक जास्त वयाचे असावेत. निवास जे अर्जदार महाराष्ट्राचे कायमचे रहिवासी असतील तेच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर आर्थिक स्थिती काय असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना जास्त प्राधान्य दिलं जाईल. ज्या इकॉनॉमिकली जे बॅकवर्ड क्लासमध्ये आहेत, ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, दारिद्र्य रेषेखाली कार्ड आहे, ते लोक या योजनेसाठी प्राथमिक सरकार त्यांना प्राथमिक स्थान देणार आहे. आणि त्यानंतर यांच्यामध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये कोणकोणते तीर्थक्षेत्र समाविष्ट आहे, तर वाराणसी आहे, त्यात हिंदू धर्मातील सर्वात जुने आणि सर्वात आदरणीय शहरांपैकी एक शहर आहे. त्यात तिरुपती आहे, तिरु शिर्डी आहे, अजमेर आहे. आणि वेल अर्ज प्रक्रिया कशी आहे, तर अर्ज प्रक्रियेसाठी तुम्हाला सुव्यवस्थित कर सुव्यवस्थित करण्यासाठी एक जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना सहज प्रवेश मिळावा त्यामुळे सोपी पद्धत इथं आहे. यात तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज करता येणार आहेत. अधिकृत सरकारी जी W W dot Maharashtra government G O V dot in आहे त्यात तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यामध्ये त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ओव्हरऑल डिटेल्स बघू शकतात. कागदपत्रे जशी की वयाचा पुरावा, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचे प्रमाणपत्र या तीन गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या लागणार आहेत. त्यानंतर निवड पात्रता कशी होणार आहे, तर पात्रता निकषावर आधारित लाभार्थी निवडले जातात आणि ज्यांनी यापूर्वी कोणतीही तीर्थक्षेत्र केली नाही त्यांना प्राधान्य दिले जाते. अशा पद्धतीने ही निवड प्रक्रिया आहे. तर हे बघा, ही योजना अशा पद्धतीने या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. जे तुमच्या घरातील कोण ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही आजच्या योजनेसाठी अप्लाय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, गरजू मित्रांकडे तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.